आप अधिकृत अधिकारी हैं, बराबर जिम्मेदारी लेंगे ये?
नहीं है, नहीं है, नहीं है।
हाँ, कंपनी का मैं शेयर होल्डर हूँ, कंपनी का मैं अधिकारी हूँ। मैं बात कर रहा हूँ, मैं बात कर रहा हूँ, सुनो, मैं बात कर रहा हूँ।
अरे सुन रहे, शांत रहिए आप।
हमारा भी बैठ देना है।
नहीं, वो अलग वो लॉबी, अपनी लॉबी नहीं।
हाँ बोलिए, क्या क्या कहना है आप?
माझं नाव ज्योती मागडे आहे.
काय आहे तुमचे किती पैसे अडकलेले आहेत?
माझे 30,000 रुपये भरलेले आहेत. तर चांगली कंपनी आहे, डबल होणार म्हणून त्यांनी सांगितलं. मी मध्ये काढायला पण म्हणजे मला काढून द्या, तर म्हणे नाही नाही, तुम्हाला आता पुढच्या वर्षात चांगले पैसे येतील असं होणार, काढू नका म्हणून सांगितलं त्या लोकांनी. आता हा, आम्ही किती वर्षापासून मागते पैसे का आमचे, आम्हाला वापस करा, तर ते लोक म्हणतात नाही नाही नंतर देऊ, असं करू, लॉकडाऊन लागला, हे लागला, आम्हाला भरपूर सतावलं त्या लोकांनी.
किती महिन्यापासून मागताय ते लोक? किती महिन्यापासून? तुमच्या बरोबर किती लोक आहे असं?
आमचे लोक भरपूर आहेत, जवळजवळ आमच्या एरियातलेच 10-12 जण लेडीज आहेत, ते पण सगळे आम्ही घरकाम करणारे आहेत. आमचे काय हातावरचे पोट आहेत. आम्ही का आम्हाला पैसा असं म्हणा डबल होणार म्हणून आम्ही गुंतवले पैसे, तर ते लोक आम्हाला पैसे देत नाहीत. आणि असं ऑफिसवर गेलं का म्हणतात आता नाही, इकडे कोण नाही, नंतर या, असे करतात ते लोक.
शिवाजी पोखरकर आहे. मी तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी एक इंजिनियर असल्यामुळे आणि मी एक शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळं की शेतकऱ्यांसाठी आपण काहीतरी नोकरी सोडल्यानंतर सेवानिवृत्त झाल्यानंतर योगदान द्यावं आणि हे योगदान हे आम्हाला जे यांचे सेमिनार आहे त्याच्यामधून आम्हाला असं कळलं की मीरा क्लीनफ्युएल्स लिमिटेड ही कंपनी एक शेतकऱ्यांसाठी एक असं उद्योग घेऊन आलेली आहे आणि ते सर्वांना उद्योजक करू इच्छितात. तर मलाही वाटलं की अरे ह्या कंपनीला आपण यांचे शेअर्स घेऊन आपण यांना सामील झालो तर आपल्याला शेतकऱ्यांचं एक आपल्याला भलं करता येईल. म्हणून मी माझी स्वतःची 10 एकर जमीन ही ह्या प्रकल्पासाठी लावली. त्या प्रकल्पासाठी लागणारे जे काही कागदपत्र आहेत किंवा जे काही कंप्लायन्सेस आहेत हे मी पूर्ण केले आणि याच्यामध्ये मला कमीत कमी 1 कोटीचा मला खर्च आला.
पण नंतर नंतर हळूहळू मला समजायला लागलं, मला एक औद्योगिक अनुभव असल्यामुळे, की कंपनी आपण एवढं कॉर्पोरेटला काम करतो, पण अशा पद्धतीने कधी कंपनी चालवू शकत नाही आहे. म्हणजे अशा पद्धतीने जे काही चाललेलं मी माझ्या तालुक्यामधून माझे जे ग्राम उद्योजक म्हणून त्यांचं जे काही एक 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 पॅटर्न होता, तर असे 40 लोक मी जमा केले होते आणि माझे स्वतःचे एक 10 लाख रुपये मी टाकले होते त्याच्यामध्ये.
पैसे दिले आहे कंपनीमध्ये तुम्ही?
पण याचबरोबर जे काय प्रचार प्रसार याच्यासाठी खूप पैसा खर्च झाला आणि
40 लोक, तुमच्या बरोबर जे 40 लोक आहेत, त्यांचे किती पैसे आहेत
हां. आता त्याच्यामध्ये जवळजवळ एक एक 15-20 लोकांचे पैसे मी ते रिकवर करू शकलो. त्यावेळेला ती कंपनी अस्तित्वात होती. आता तर त्याचा नामोनिशाणा पण राहिला नाही. ज्या वेळेला माझ्या लक्षात आलं की हे कुठेतरी फ्रॉड होत आहे, तर मी त्यावेळेला सावध झालो आणि मी पैसे काढून घेतले.
आता काय
आता जी काही माझी लोकं जी आहेत आजही, की जे विश्वासाने जे लोकांनी पैसे भरले, ते अजूनही मी त्या अपेक्षेने बघतात की आमचे पण पैसे या पद्धतीने काढू. आता सिच्युएशन अशी की हे सगळं काय यांनी ईमेल बंद केले, कम्युनिकेशनचे जे संपर्क नंबर बंद केलेले आहे.
सरकारबरोबर काय मागणी करणार
आता सरकारबद्दल एवढीच मागणी करायची आहे माझी, की अशा प्रकारे जे लोकांना भावनावश करून लोकांचं जे काय ब्लॅकमेल करतात, याच्यासाठी एक वेगळा कायदा करायला पाहिजे. कारण अशा प्रकारे जे काही योजना येतात, स्कीम येतात आणि या स्कीमच्या अंतर्गत गोरगरीब लोकांना फसवणूक केली जाते, तर याच्यासाठी एक चांगला एक निश्चित कायदा असायला पाहिजे. लोक काय होतात की आम्ही सुद्धा एक भावनेच्या भरात जाऊन शेतकऱ्यांचं काहीतरी भलं होतं आहे म्हणून आम्ही योगदान देऊन माझं सर्वस्व त्याला लावली. जवळजवळ माझ्या प्रॉपर्टीची किंमत 8 कोटी आहे. अशी एवढी प्रॉपर्टी मी त्या याच्यासाठी योगदान केलं होतं. पण हे लक्षात आल्यानंतर, लवकर सावध झाल्यानंतर मी माघार जरी घेतली, पण लोकांचे पैसे देण्यासाठी मला माझी स्वतःची 2 एकर जमीन विकून लोकांचे पैसे द्यावे लागले. म्हणजे अशा पद्धतीने जे काही लोकांची फसवणूक होती, याला कुठला तरी एक चांगला एक कॉन्क्रीट कायदा झाला पाहिजे, ही माझी सरकारला नम्र विनंती आहे. धन्यवाद.
मेरा नाम है कार्तिक रावत.
कार्तिक जी, क्या मामला है? आज आप लोग यहाँ पे ईओडब्ल्यू में आए हुए हैं, येलो गेट पुलिस स्टेशन पे.
टेक्निकली हा जो विषय आहे तो मीरा क्लीनफ्युएल्स लिमिटेड कंपनी याच्या विरुद्ध आमची तक्रार आहे. यांचे डायरेक्टरनी पॅन इंडिया करोडो रुपये जमा केले आणि हा फक्त महाराष्ट्राचा विषय नाही आहे, भारतातले कमीत कमी 12 राज्यात हा विषय आहे.